बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. मराठवाड्याचा पाणी प्रश्न आता पुन्हा पेटला असून निवडणुकांच्या तोंडावर येथील गावांनी मतदानावर देखील बहिष्कार घालण्याचा पवित्रा घेतला आहे. तसेच नांदूर मधमेश्वर येथे जलसमाधीसाठी जात असलेल्या काही शेतकऱ्यांना येवल्याच्या वेशीवर देखील अडवण्यात आलं. दिनांक 3 मे पासून वैजापूर येथील पाटबंधारे कार्यालयाच्या समोर वैजापूर व गंगापूर तालुक्यातील एकूण 102 गावातील शेतकरी उपोषणासाठी बसले होते. आपल्या हक्काचे 11 TMC आरक्षित पाणी असूनसुद्धा नांदूर मधमेश्वर पाटबंधारे विभागाने ते न सोडल्यामुळे हे उपोषण सुरू होते. मात्र या उपोषणाची दखल न घेतल्यामुळं सर्वच उपोषणकर्ते नांदूर मधमेश्वर या कालव्यात आज जलसमाधी घेण्यासाठी जात असताना पोलिसांनी त्यांना गवंडगाव येथील टोल नाक्यावर अडवले. तसेच त्यांना येवला पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले असून या ठिकाणी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे जिल्ह्यातील मोठा फौजफाटा या ठिकाणी बोलावण्यात आला होता. निफाड, सिन्नर, लासलगाव, नांदगाव येथून पोलिसांचा मोठा जथ्था या शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी बोलावण्यात आला होता. दरम्यान शेतकरी आपल्या आंदोलनावर ठाम असल्याची माहिती या शेतकऱ्यांनी दिली आहे. नाशिक आणि मराठवाडा जो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला जोडून आपला येवल्याचा काही भाग आहे, या ठिकाणचे वैजापूर तालुका आणि गंगापूर तालुका या ठिकाणी गेल्या 3 मेपासून आंदोलन सुरू होतं. तेथील ग्रामस्थांचं 102 गावं आहेत. या 102 गावामधील काही ग्रामस्थांचं आंदोलन सुरू होतं पिण्याच्या पाण्यासाठी. या ठिकाणी 11 TMC पाणी हे नांदूर मधमेश्वर कालव्याद्वारे या गावांना सोडण्यात येणार होतं. मात्र पाटबंधारे विभागाच्या आडमुठे धोरणामुळे हे पाणी अद्याप त्यांना न मिळाल्यामुळं येथील गावकऱ्यांनी गेल्या 3 मेपासून वेगवेगळे आंदोलनं केली, हंडा मोर्चा केला, बादली मोर्चा केला, तरी त्याची दखल न घेतल्यामुळं आज दिनांक 11 मे रोजी हे सदर आंदोलनकर्ते नांदूर मधमेश्वर कालव्यास जलसमाधी घेण्यासाठी चालले होते. मात्र पोलीस प्रशासनाने त्यांना येवल्यातील गवंडगाव टोलनाका आणि खामगाव पाटी या ठिकाणी अडून या ठिकाणी माझ्या पाठीमागे जे येवला प्रशासकीय संकुल आहे या ठिकाणी त्यांना आणण्यात आलेलं आहे. तब्बल शेकडो 200 ते 300 कार्यकर्ते, त्यात महिला आहेत, शेतकरी आहेत, या सर्वांना इथं आणण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील कारवाई होईपर्यंत त्यांना पोलीस बंदोबस्तामध्ये या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. यामध्ये येवला तालुका पोलीस, लासलगाव पोलीस, त्यानंतर निफाड पोलीस आणि नांदगाव पोलिसांचंही पथक आणि दंगल नियंत्रण पथक देखील आणण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मोठा फौजफाटा आता तैनात करण्यात आलेला आहे. यानंतर पुढे या आंदोलनाची दिशा आणखी उग्र असणार असल्याची माहिती या आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. जर यांची आमची दखल नाही घेतली तर आम्ही आंदोलन उग्र करू असा इशारा देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन सचिन वाकारेसह सुदर्शन खिल्लारे, SK9 Yeola news.
Vaijapur Gangapur तालुक्यातील शेतकरी असून आम्ही नांदूर मधमेश्वर कालव्याखाली असतो. सर, आमचं आंदोलन 3 तारखेपासून रोज चालू आहे. प्रशासन आमची कुठलीही दखल घेत नाही. आम्ही आक्रोश मोर्चा केला, हंडा मोर्चा केला, बादली मोर्चा केला, तरी झोपलेलं प्रशासन हे झोपले म्हणण्यापेक्षा झोपलेल्या व्यक्तीला जागी करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेलं हे प्रशासन असून आमची कुठलीही दखल घेत नसल्यामुळे आज आम्ही थेट निफाड येथे चाललो होतो आंदोलनासाठी, तरी येवला पोलीस स्टेशनने आम्हाला मुस्कटदाबी करून येथेच रोखून ठेवलं. या प्रशासनाचा मी तुमच्या माध्यमातून निषेध करतो आणि सांगू इच्छितो प्रशासनाला, जरी आम्हाला इथे रोखलं असेल तरी आम्ही अन्न इथेच अन्न आणि पाणी त्याग करून जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत इथून जाणार नाही, एवढं मी तुमच्या माध्यमातून सूचित करतो.
हॅलो, मी लाडगाव तालुका <clears throat> Mandakini Bhausaheb Navale, Ladgaon इथून वैजापूर तालुका संभाजीनगर इथून बोलते. आम्हाला जलदूत समितीच्या वतीनं आम्हाला कोणत्या परिस्थितीचं पाणी नाही. आमच्या विहिरींना पाणी राहिलं नाही, जनावरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही. आम्ही महिला खूप खूप थकून गेलो लांबून लांबून पाणी आणून. आम्ही 8 दिवसापासून मोर्चा केला. पहिल्यांदा हंडा अर्तूत मोर्चा केला, नंतर हंडा मोर्चा केला, नंतर बादली मोर्चा केला. आता आम्ही <clears throat> Nandur मधमेश्वरच्या कार्यावर मोर्चा करण्याचं चाललो, तर आम्हाला येवला इथं पोलीस स्टेशनला अडवलं, तर आम्हाला इथं सगळ्यांना बसून ठेवलं. आम्हाला काही पुढं जाऊन दिलं नाही. आम्ही काहीच मागणी करीत नाही, आम्ही पाण्याचीच मागणी करतो. आम्ही महिला खूप तरसून गेलो. आमच्या काल्याला का पाणी सोडित नाही? आमचं 11 टीएमसी पाणी हक्काचं असून आम्हाला का देते नाही? आम्ही प्रशासनाने जागे व्हावा आणि आमची महिलांची एवढीच विनंती आहे का आमच्या तुम्हाला जसे आज तुम्हाला पाणी लागतं तसं आम्हाला पण पाणी लागतं. आमच्या महिलांची तुम्हाला क्यू येऊन आम्हाला पाणी द्यावा. माझे 2 शब्द पुरे.
श्री गंगापूर तालुका येथील शेतकरी आहे आणि आमचा जो पहिल्यापासून निवेदन जे चालू आहे पाण्याच्या बाबतीमध्ये, ह्या ठिकाणी आम्हाला आधार समितीमार्फत आम्ही जे निवेदन दिलेलं आहे, हंडा मोर्चा काढा, बादली मोर्चा काढा, आक्रोश मोर्चा काढा, आम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रशासनानं साथ दिलेली नाही. आमच्या तिकडं पिकं संपूर्ण वाळून गेले, जनावराला पाणी नाही, पिण्याला पाणी नाही. आम्ही ग्रामपंचायतीचे ठरावसुद्धा सर्व दिलेले आहे पिण्याच्या पाण्यासाठी, परंतु आमची दखल अजूनपर्यंत तरी कोणी घेतलेली नाही. या ठिकाणी आम्हाला पोलीस स्टेशनला येवल्याला अडवलेलं आहे, तरी आमचं एकच या ठिकाणी महत्त्वाचा विषय राहणार आहे, जोपर्यंत आम्हाला पाणी सोडणार नाही आणि आमच्या पिकासाठी किंवा आम्हाला लिखित देणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. या ठिकाणी सगळं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं आमचं नुकसान भरपाई कोण करून देणार? या ठिकाणी आमच्या गावांना या पाणी पिण्यासाठी किंवा पाणी येण्यासाठी आम्ही बऱ्याच लोकांनी उद्या मतदानाच्या याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे, तरी आमचा बहिष्कार जोपर्यंत आम्हाला काही लेखी मिळत नाही तोपर्यंत आमचा बहिष्कार राहणारच आहे. या ठिकाणी जास्त न बोलता आमची एकच विनंती राहणार प्रशासनाला का आम्हाला ताबडतोब पाणी सोडावं, हे आमची नम्राची विनंती आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.